Pranjali's Kitchen मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. चला आज Pranjali's Kitchen काय बनणार आहे व्हिडिओला सुरू करूयात. हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर सर्रास मागवली जाणारी भाजी म्हणजे मिक्स व्हेज. तर ती भाजी घरी आज आपण बनवतोय एकदम हॉटेलच्या स्टाईलने. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, खूप चमचमीत आणि मस्त आहे. तर त्यासाठी कोणत्या भाज्या लागतात ते बघूयात. सगळ्यात आधी मी इथं गाजर घेतलेला आहे, साल काढून असे उभे काप करून घ्यायचेत. त्यानंतर फ्लावर घ्यायचा आहे, तो सुद्धा मोठ्या पीसमध्ये कट करून घ्यायचा आहे. आणि टमॅटो घ्यायचा आहे, तर त्यातील सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्यात. बिया असल्यामुळं ही भाजी आंबट होते, त्यामुळं बिया काढून घ्यायच्यात आपल्याला. त्यानंतर अर्धा बटाटा घेतला आहे मी, साल काढून घेतली आहे त्याची. आणि कांदा घेतला आहे, ते सुद्धा असे मोठे मोठे काप करून घेतलेत. त्यानंतर फरसबी घ्यायची आपल्याला. त्यानंतर शिमला मिरची, हे बघा शिमला मिरचीसुद्धा मोठे काप करून घेतलेत. त्यानंतर हिरवा वाटाणा घ्यायचा आहे. इथे भाज्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरीही चालेल. भाज्या तर इथं आपण सगळ्या घेतल्यात, पण त्याचबरोबर इथं मी पनीरसुद्धा घेतलेला आहे, तर ते सुद्धा हे असं उभं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे एक मोठा कांदा जो उभा कट करून घेतला आहे आणि त्याचबरोबर मोठा टोमॅटो घेतला आहे, ते सुद्धा आपल्याला बिया काढून घ्यायचे आहेत. आता आपण अगोदर भाजीसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करूयात. पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे, त्यामध्ये 8 ते 10 काळी मिरी, 5 ते 6 लवंग टाकायचे आहेत, 1 स्टार फूल आणि दालचिनी टाकून घ्यायची आपल्याला. हे खडे मसाले अगोदर आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे आहे. या मसाल्यासोबतच आपल्याला कांदासुद्धा तेलावरती परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये कांदा टाकूयात आणि एक 2 ते 3 मिनिट कांदा अगोदर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये टोमॅटो टाकूयात, तो सुद्धा एक 2 मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच यामध्ये लसूण टाकायचं आहे, अद्रक टाकायचं आहे आणि हे सगळंच आपल्याला एक 2 मिनिटासाठी झाकण ठेवून तेलावरती छान असं वाफवून घ्यायचं आहे. हे बघा आता 2 मिनिट झाकून ठेवलं होतं मी, आता हे छान मऊ झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे काढून थोड्या वेळासाठी साईडला ठेवूयात, हे गार होतंय तोपर्यंत आपण भाजीची पुढची तयारी करूयात. तर त्याच पॅनमध्ये मी परत 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला बटर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल आणि बटर दोन्ही टाकल्यामुळं या भाज्यांची चव आणखीन वाढते. तर यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला जे भाज्या घेतल्या होत्या त्या परतून घ्यायच्या आहेत. यामध्ये ज्या भाज्या कडक आहेत, शिजायला जास्त वेळ लागतो, त्या अगोदर आपण परतून घेऊयात.
हिरवा वाटाणा, फरसबी, गाजर, बटाटा आणि फ्लावर या 4 भाज्या मी तेलावरती टाकून घेतलेल्या आहेत. झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. खूप जास्तसुद्धा या भाज्या मऊ करायच्या नाहीत, फक्त याचा कच्चेपणा थोडासा गेला पाहिजे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला इथं कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. हे लगेच आपलं तेलावरती मऊ होतात, त्यामुळे मी हे सगळ्यात शेवटी टाकलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात, म्हणजे भाज्याला एकतर चव पण येईल आणि ते लवकर मऊ होतील. मीठ टाकल्यानंतर सगळं मिक्स करून घेऊयात आणि 1-2 मिनिटासाठी आपण त्या भाज्या वाफवून घेऊ. हे बघा, 2 मिनिट झालेले आहेत. आपण बघूयात आता. सगळ्यात जास्त वेळ लागतो म्हणजे बटाट्याला, तर सगळ्यात आधी आपल्याला इथं बटाटा चेक करायचा आहे, तो छान मऊ झाला आहे की नाही ते बघूयात. हे बघा, बटाटा इथं कट होतोय, म्हणजे हा बऱ्यापैकी शिजलाय. खूप जास्त मऊ अशा करायच्या नाहीत हे भाज्या, फक्त याचा थोडासा कच्चेपणा गेला पाहिजे, बस इतकंच आपल्याला हे परतायचं आहे. आणि आता हे काढून घेऊयात, कारण या भाजीमध्ये भाज्या ह्या थोड्याशा कच्च्या आणि मोठे मोठे काप केलेले असेल तरच ते खायला छान लागतात. आता त्याच पॅनमध्ये आणखी थोडंसं मी तेल टाकलेलं आहे आणि तेलावरती आपल्याला पनीरसुद्धा परतून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने आपण पनीर छान असं परतून घेऊयात. पनीरच्या वेळी मात्र गॅस मीडियम ठेवायचं आहे आणि हे खूप सॉफ्ट असतं, मऊ असतं, त्यामुळं जास्त ह्याला वेळ लागत नाही. 2 मिनिटांमध्ये हे आपलं परतलं गेलं आहे. तर ज्या प्लेटमध्ये आपण भाज्या काढल्या होत्या त्याचमध्ये आपल्याला पनीरसुद्धा टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं एकत्रित राहील. ग्रेव्हीसाठी जे आपण खडे मसाले आणि कांदा टोमॅटो तेलावरती जे परतून ठेवलं होतं ते आता गार झालं आहे, तर ते मिक्सरमधून काढून घेऊयात. हे बघा, एकदम बारीक अशी आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही सगळी तयारी झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण भाजी तयार करायला घेऊयात. 2 मोठे चमचे तेल टाकून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर 1 मोठा चमचा बटर टाकायचे आहे, किंवा तुम्ही ही भाजी फक्त तेलामध्ये सुद्धा करू शकता, ती सुद्धा छान लागते. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे आहेत आणि जो आपण ग्रेव्हीचा मसाला तयार केला होता तो तेलावरती टाकून घेऊयात आणि याला खमंग असा वास येईपर्यंत आपल्याला हे तेलावरती परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट परतल्यानंतर यामध्ये आपल्याला कोरडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी टाकूयात 1 चमचा किचन किंग मसाला, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धनेपूड आणि मी इथं 1.5 चमचा लाल तिखट वापरत आहे. त्यानंतर 3 चमचे आपल्याला इथं टोमॅटो सॉस वापरायचा आहे, त्यामुळं याची टेस्ट आणि फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळे हे अवश्य टाका. आता हे सगळे मसाले आपण परतून घेऊयात.
आता हे सगळे कोरडे मसाले पॅनला चिटकू नये, खाली करपू नये यासाठी अगदी थोडंसं यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. फक्त एक वाटी मी इथं गरम पाणी टाकले आणि एक 2 मिनिटासाठी परत हे परतून घेऊयात. मसाले छान परतले गेलेत, मस्त वास येतोय. आता यामध्ये एक मोठा ग्लास भरून गरम पाणी टाकायचं आहे. ही मिक्स व्हेज भाजी जास्त पातळ नसते, आपल्याला याची ग्रेव्ही दाटसर अशी हवी आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूयात. एक मोठा चमचा कसुरी मेथी हातावरती थोडीशी अशी चोळून टाकायची. यामध्ये भाजीचा दाटसरपणा वाढावा, त्याची टेस्ट वाढावी, भाजी छान एकजीव मिळून यावी यासाठी सगळ्यात महत्त्वाचं सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आता आपण टाकणार आहोत ते म्हणजे मिल्क पावडर. तर मी इथं मिल्क पावडर घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याची एक पण गुठळी असं दिसायला नको, एकदम प्लेन हे मिल्क पावडर हवं आहे. हे बघा, आणि आता आपण हे या ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला मिल्क पावडर मिळाली नाही तर तुम्ही इथं फ्रेश क्रीम वापरू शकता किंवा आपली जी दुधावरची साय असते ती सुद्धा एका वाटीमध्ये घ्यायची, फेटून घ्यायची आणि ती त्यामध्ये टाकायची. याला एक उकळी आली की जी भाज्या आपण परतलेल्या आहेत ते सगळे ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊयात. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आता याला जास्त शिजवायची अजिबात गरज नाही, फक्त एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. वरतून बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूयात. इथे आपली गरमागरम मिक्स व्हेज खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करायच्या अगोदर ही रेसिपी तुम्ही स्वतः एकदा ट्राय करा, टेस्ट करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत पाहत रहा Pranjali's Kitchen. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.